तर तुम्हाला पण तुमच्या उतार वयामध्ये तुमचे पाय खूप दुखतात, गुडघे खूप दुखतात किंवा हा त्रास असल्यामुळे तुम्हाला वजन कमी करायचं आहे, पण वजन कसं कमी करावं हे काही समजत नाही आहे, उठायला बसायला त्रास होतो किंवा आपल्याला खाली व्यवस्थित बसताच येत नाही, त्यासाठी कोणते आणि कसे एक्सरसाइज करावे ह्या समजत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. हे सगळे व्यायाम कुठेही करू शकता, एकदम सोपे असणार आहे. घरच्या घरी तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. तुम्हाला काय करायचं आहे, अशी एक चेअर घ्यायची आहे, हां म्हणजे तुम्हाला सपोर्टसाठी घ्यायचे, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित कराल. तुमचं वय कितीही असू दे, 70, 80, 90 तरीसुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकणार आहात. फक्त काय करायचं आहे, सुरुवातीला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अजिबात घाई करायची नाही आहे. व्हिडिओ समोर ठेवा आणि करून घ्या. मी माझ्या क्लासमध्ये पण ज्यांना व्यवस्थित बसता येत नव्हतं त्यांना मी सपोर्टने सगळ्या एक्सरसाइज शिकवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला पण सांगते, व्यवस्थित समजून घ्या आणि मगच एक्सरसाइज करा. सुरुवातीला फक्त 10-10 काउंट करा आणि सवय झाली ना की 20-20 वेळा काउंट करा. तर काय करायचंय, व्यवस्थित असं चेअरला पकडायचं आहे आणि आपल्याला आपला पाय आपल्याला साईडला स्ट्रेच करायचा आहे. फक्त स्ट्रेच करायचं आहे, पूर्ण वरती उचलायचं नाहीये. स्ट्रेच एवढा झाला तरीही चालेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. एकदम सोप्या पद्धतीने करायचं आहे, अजिबात घाई करायची नाही. असा हळू 1 2 जेवढा उचलतोय ना तेवढा उचला. बघा तुम्हाला 8 दिवसातच तुमची बॉडी एकदम ना जी कडक झालेली आहे, एकदम स्टीफ झाली आहे, ती हलकी हलकी वाटणार आहे. पण हळूहळू करा, अजिबात घाई करायची नाहीये. नेक्स्ट आपण पाहणार आहोत, सेम आपल्याला असंच पकडायचं आहे आणि हळूहळू आपल्याला काय करायचं आहे, आपला पाय आहे ना साईडला वरती उचलायचा आहे. 1 बस, पुन्हा खाली ठेवला, पुन्हा 2 3 4, एकदम हळू, 5 6 7, सुरुवातीला 5-5 वेळा काउंट केलं ना तरीही चालेल. 8 9 10 अँड रिलॅक्स. आता आपल्याला नेक्स्ट काय करायचं आहे, तुम्हाला मी एका साईडला करून दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. काय करायचंय, व्यवस्थित असं चेअरला पकडलं तुम्ही की तुमचे हिल्स तुम्हाला अप करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला आपले फिंगर्स वरती उचलायचे आहेत, म्हणजे हिल्स खालीच, आपले टाचा खालीच टच असणार आहेत. 1, पुन्हा खाली ठेवले, 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता याच्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे, हळूहळू पाय वरती उचलायचं आहे. 1, बस एवढा, जेवढा इथेपर्यंत आला चालेल. 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला चेअरवरती बसायचंय. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्या इथे शोल्डरवरती ठेवायचे आहेत किंवा इथे तुम्हाला हात नाही ठेवायचे असतील तुम्ही असे चेअरला पकडलं तरीही चालेल आणि हळूहळू असं खाली बसायचंय. पाठ कंबर सरळ असणार आहे. पुन्हा वरती यायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता तुम्हाला एकदम पण खाली असा एकदम पण भार द्यायचा नाहीये, जिथे तुम्ही इझिली खाली जाऊ शकता. म्हणजे बघा आता समजा ही मी आता इथे पिलो ठेवली, आता मी समजा इथे एकदम असं इझिली खाली जाऊ शकते, बस मला जास्त गुडघ्यांवरती प्रेशर देऊन उठायचं नाहीये, त्यामुळे जेवढं शक्य आहे ना तेवढंच खाली, इथेपर्यंत बस, इथेपर्यंतच. 1. त्यामुळे तुम्हाला असा थोडासा सपोर्ट घ्यायचा आहे, थोडीशी उंची तुम्हाला वाढवायची आहे आणि हा व्यायाम प्रकार करायचा आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित असं बसायचं आहे. सांगितल्याप्रमाणेच हाईट व्यवस्थित ठेवा की जिथे तुम्ही व्यवस्थित कम्फर्टेबल बसलाय, असं नाही की तुम्हाला कुठेतरी त्रास होतोय, गुडघ्यांवरती याचं प्रेशर आला असं वाटतं की खूप दुखताय, ती एक्सरसाइज तुम्हाला करायची नाहीये, तिथेच थांबायचं आहे. काय करायचंय, दोन्ही हात इथे चेअरला पकडायचे तसे किंवा असे मांडीवर ठेवले तरीही चालेल. आता हळूहळू पाय वरती उचलायचं आहे. 1, पुन्हा दुसरा पाय, 2 3 4 5 6, हळूहळू हा, 7 8 9 10, बस अँड रिलॅक्स. आता बघा एकदम सोपे व्यायाम प्रकार आहेत, तुम्हाला रेग्युलर करायचे आहेत, हळूहळू करा, घाई अजिबात करायची नाहीये. जर तुम्ही रेग्युलर हळूहळू केलं ना, फक्त 4 किंवा 5-5 वेळा काउंट केलात ना मोजून तरीही चालेल, पण सुरुवात करा हळूहळू. तुमची बॉडी जी कडक झालेली आहे, एकदम स्टीफ झालेली आहेत ना, ते पूर्ण हे तुमचे स्नायू आखडलेले आहेत ते पूर्ण मोकळे होणार आहेत. आणि बघा तुम्ही कसं व्यवस्थित, तुम्हाला कोणाच्याही आधाराची गरज लागणार नाहीये. तुम्ही कितीही तुमचं वय होऊ दे, तुम्ही स्वतःचं स्वतः चालू शकता, स्वतःची स्वतः सगळी कामं करू शकता. त्यामुळे ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही तुमच्या लाईफमध्ये नक्की ॲड करायच्या आहेत, दररोज न चुकता करायच्या आहेत आणि स्वतःच तुम्हाला हा फरकसुद्धा दिसणार आहे. जर कुठे जास्त त्रास होत असेल, जर तुम्हाला वाटतंय की मला ह्या एक्सरसाइजचा त्रास होतोय, तर तिथे तुम्हाला थांबायचं आहे, ती एक्सरसाइज करायची नाहीये. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.